जेवायचं, जेवायचं का? जेवायचं का रे? मॅगी केली आहे, खायची का मॅगी?
दिल्यावर तर खाणार.
बरं बरं. पप्पा झोपलेत आता. इथं एक इकडं कसे झोपलेत. आमची किट्टी कुठं गेले? किट्टीची गादी बघा. आवाज कमी कर, ज्यादा ही बढ़ाता है तो आवाज आजकल. चला उठवतो आपण. झोपलेत.
बिल खटखट खटखट वाजू गेलं.
झोपलो का? चला जेवता. हो चला. बघा इकडे बघा, जीव चला.
Thank you, thank you Kanchi.
चला. आमच्यातले उठता बसता आम्हाला किस भेटते, म्हणजे ब्लॅक किस असं. चला
I love you.
चला, सगळे मंडळी बसले तर बिचारा आतरला एक नमुना आमचा आहे का हे तिथे बघायला, लॅपटॉप बघायला. इकडे एक लॅपटॉप, इकडे एक लॅपटॉप. हे बघायला. बेड कसा खराब केलाय. असंच करतात का बेड? हां, म्हणून ह्याला
दादाला केलं. मी बेडवर बसलो ना तर दादा.
बेडरूममध्ये येऊ देत नव्हता तर ही अशी खराब करतात म्हणून. सांगा तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा, असं कोणी बेडला करू देईल का? त्यांच्या स्वतःच्या बेडवर करू देत नाहीत आजकाल, तर माझ्या बेडवर हो का हे असं करतात. बघा बॅगा कशा टाकल्या, त्यांचा अभ्यास बघा कसा पालता पडून झोपून बघायला. ए चल ना जेवायला, चल मॅगी केली, बंद करते लॅपटॉप.
मम्मी.
हां चला. हो हो, घेऊ घेऊ घेऊ. याचं एक आहे, याचं एक वस्तू घ्यायची आहे, त्याला घ्यायचं ड्रोन. ड्रोन उडविणार आहे आणि सगळ्या पुण्याला दाखविणार आहे ड्रोन उडून. चल आहे ना? हां चला चला चला, या ये, बंद करून ये, खाली पडेल ते लॅपटॉप.
हा. लगेच बंद करून येणार.
Study करते.
काय म्हणाले?
त्यांचं कामच आहे, मला नोकरी आहे तशी.
होय, काय म्हणाले दीपक?
दीपक म्हणतोय हा ब्लॉगर आहे, मी कसं सर्च करतोय किंवा कुठं माहिती घेतोय.
हो. कोणतं बघ, कोणतं यूट्यूब, कोणतं बघतोस यूट्यूब?
ध्रुव राठी.
ध्रुव रात्री.
रात्री नाही, राठी.
हां राठी बघा, राठी बघा, ध्रुव राठीचं हे बघायला हे सांगायला गेलं. चला मी मॅगी बनवली आणि बघू शकता. आज आहे सगळ्याला रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. ए तुम्ही पण करावं रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्याला पण.
Wish you very very happy Ramnavami to all Ram Bhakt देशवासी.
And wonderful to see that की राम मंदिर बन चुका है ये तो बहुत खुशी है. आज ब्लॉग भी बनवूया आपण. टाकले.
टाकले सगळे. हो का, मग लहानपणीचा हर्षवर्धन. हो का, ही माझी वडील आहेत. आणि हे बघा, आम्ही आमच्या लग्नातले. ही माझी आई आहे, ही सासू आणि सासरे आणि हे दीपक आहे. बघा कसं वाटतंय, मस्त वाटतंय ना? आणि ही गोव्याला गेलेली आमची फोटो आहे लग्नातली. बघा, मी अशी होती आणि आत्ताचं बॉडीचं टेक्स्चर माझ्या कशी आहे. कोणी म्हणेल का ही नव कांचन म्हणून? काही बघा, बघा इथं मी, हजबंड आणि आई वडील. आई तर नाही आता. तर चला, माझी देवपूजा झालेली आहे सकाळच. बघा, ही बनाना चिप्स इतके मस्त लागतात ना, मला लय आवडले बनाना चिप्स. आम्ही आणतो पण 100 रुपये अर्धा किलो काहीतरी आहे हे. तर चला, तुम्हाला पण मागवायचे असते दुकानात भेटू शकतात. बघा, चला, मी मॅगी बनवली आज आहे. आज आहे रामनवमी, तर मी मॅगी बनवली आज. आता उशीर पण झाला सकाळ उठायला. आणि काय झालं, आमची यांची मावशीची सून म्हणजे माझी मावस नणंद काल हार्ट अटॅक येऊन वारले आहे. माझे मिस्टर गेलते गावाकडं. कसं आता बघा, 21 तारखेला त्यांच्या मुलीचं लग्न आहे. कसं असते बघा, काय देव पण बघेल तिला. डोक्यामुळे हार्ट अटॅक आला म्हणून त्यांनी वारले. आता बघा, 2-3 मुली आहेत, एक मुलगा आहे. कसं होईल त्यांचं खरंच. चला, देव काय त्याच्या मनामध्ये असते ते करून ते त्यांना. चला मग बाय. आम्ही जेवताय, जेवायला मी प्लेट घेते. बाय. कसे वाटतात माझे व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. दुसरा व्हिडिओ भेटेल तुम्हाला. Okay, bye, good night. Good night तर नाही, सॉरी हां, संध्याकाळी बघितल्यामुळे गुड नाईट आले. चला बाय मग.